बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, वासुदेव हरी. मय्यात्मना पार्थ योगं युज्ये मदश्रया असंशये समग्र मातता ज्ञास्यसि तत्त्वं. ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्यामि शेषता यत् ज्ञात्वा नेह भयोन्यत् ज्ञान वशिष्यते. सात ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, श्लोक पहिला. भगवानाने अर्जुनाला तू योगयुक्त आता झालास आणि माझ्यापर्यंत पोचण्यासाठी तू ज्ञानाने युक्त आहेस असं योगयुक्त म्हणून त्याला उपदेश केला. त्यावेळी अर्जुनाने त्या उपदेशाचे महत्त्व जाणून भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग स्वीकारला. त्याच्या ओव्या तुम्हाला मी सगुण निर्गुण, सगुण निर्गुण, निर्गुण आणि सगुण म्हणजे हे दोन्ही काय, या 18 शास्त्र 6 पुराणाही याचं वेध लागलेला आहे. साधू संत ह्यात मोहित झालेले आहेत आणि आतापर्यंत कुणाला सगुण निर्गुण ह्याचे ज्ञान काय आहे हे समजलेले नाही. ह्याची समज मला आत्मप्रभावाने आणि गुरुकृपेने ज्ञानेश्वरीच्या अध्यायातून प्रेरित झाली. ती तुमच्यासाठी मी भक्तजनासाठी, इतर जनासाठी, ज्ञानीजनासाठी, सर्वांसाठी प्रसारित करीत आहे. येथून पुढे ब्रह्म किती, किती ब्रह्म हे अजून कोणाला कळलेलं नाही. ब्रह्म म्हणजे काय, तर परब्रह्म, जगतब्रह्म, मायाब्रह्म आणि निर्गुण ब्रह्म ही चार ब्रह्म आहे आणि अक्षर ब्रह्म आहे हे ज्ञान आहे. माऊलींच्या मते सुरुवात अशी झाली, जगत ब्रह्माशी खेवणे येथून गीतावल्लीचे ठाणे प्रवरू लागे. गीतेचा उगम अक्षर ब्रह्मातून झाला. ते अक्षर ब्रह्म ज्ञान तुम्हाला सांगणार आहे. निर्गुण ब्रह्म म्हणजे काय, तर निर्गुण ब्रह्माचं ज्ञान तुम्हाला मी सांगणार आहे. जगत ब्रह्म म्हणजे काय, तर जगत ब्रह्माचे ज्ञानही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि परब्रह्म म्हणजे परब्रह्म हे सर्वांना माहीतच आहे. परब्रह्म हे विटेवर उभं आहे. त्या परब्रह्माला भेटण्यासाठी गुरु ज्ञानाची गरज आहे. हे गुरुज्ञान म्हणजे ब्रह्मज्ञान आणि ब्रह्मज्ञानाशिवाय भगवंत भेटीला सायात जोडत नाही आणि सायुज्य मुक्ती यापर्यंत भक्त पोचत नाही. त्यासाठी सायुज्य मुक्ती प्राप्त होण्यासाठी माऊलींनी याचं ज्ञान प्रसारित केले आहे. त्या ज्ञानाचे आत्मसात केल्यानंतर खरोखर माऊलीपर्यंत पोचते काय याचा मागोवा मी घेत गेलो आणि त्यावेळी असे माझ्या अंतःकरणात जाणीव झाली की ही पाची ब्रह्म पाचीही ब्रह्म आत्मसात करता येतात याचा मला अनुभव आला आणि तोच अनुभव तुमच्यापुढे मी ओवीच्या माध्यमातून ठेवत आहे. आता माऊलींच्या मते ब्रह्म म्हणजे काय त्याचे उदाहरण तुम्हाला प्रथम देत आहे. मोक्षासकट गती येते येती विश्रांती, गंगाधिका पापांती सरता जेवी. मोक्ष म्हणजे काय तर परमेश्वरापर्यंत आत्मा पोचवणे याचं नाव मोक्ष आहे. हे सहजासहजी साध्य होण्यासारखे ज्ञान नाही. परमेश्वरापर्यंत आत्मा पोचवण्यासाठी शास्त्राच्या मते वैराग्य लागतो, शास्त्राच्या मते ज्ञान लागतो, शास्त्राच्या मते विवेक लागतो, शास्त्राच्या मते समानता लागते, शास्त्राच्या मते भक्ती लागते, शास्त्राच्या मते ध्यान लागते, शास्त्राच्या मते ज्ञान लागते आणि एवढं करूनही परमेश्वरापर्यंत पोचता येत नाही. आणि त्या ज्ञानाची ओळख म्हणजे ते ज्ञान स्वरूप ज्ञान आहे. ते स्वरूप ज्ञान हे भगवंताला पाहण्याचे हे स्वरूप ज्ञानापर्यंत कोण पोचत नाही. याचा अर्थ आहे की आपली इंद्रिय स्थित होत नाही आणि जोपर्यंत इंद्रिय स्थित होत नाही तोपर्यंत भगवंत भेटीला जाण्याला कोणताही मार्ग सिद्ध होत नाही, कोणत्याही मार्गाने भगवंत भेट होत नाही. ते परब्रह्म म्हणजे आपल्या देहाची काया आणि ह्या देहाची काया उलटी करावी लागते आणि विकार सगळे तुटावे लागतात, मन एकाग्र व्हावे लागते आणि बुद्धी, मन आणि चित्त हे एकाग्र झाल्यानंतर तुम्ही कामवासनेतनं जगातनं सोडून जग हे काही कामाचं नाही, जगात हे देव कळणार नाही, म्हणून तुम्ही भक्तिमार्ग स्वीकारा आणि भक्तिमार्गातनं या जगाचा विसर पडल्यानंतर तुम्हाला ब्रह्मज्ञान होईल, तुम्ही ब्रह्म होशीला आणि त्या पांडुरंगाची पांडुरंगाची भेट घेशीला या वाक्याला माझी वाणी स्तब्ध होत आहे. पांडुरंगाची भेट या जगाचा शेवट आहे. पांडुरंगाची भेट म्हणजे सामान्य ज्ञान नाही. पांडुरंग म्हणजे सगळ्याचा कृत्यकर्ता आणि सगळं जग ज्याच्यात सामावले आहे आणि ते सुखरूप ठेवतो असा तो विश्वात्मा प्राप्त करणे हे जन्माचे कार्य आहे. आणि ह्या जन्माला येऊन हे कार्य जर नाही घडले तर तुमचा जन्म 84 योनीमध्ये भटकत जाईल आणि 84 योनी झाल्यानंतर पुन्हा आणि पुन्हा आणि परत मृत्यूलोकात येईल आणि मृत्यूलोकातून पुन्हा आणि 84 लक्ष योनीमध्ये जाईल. ह्यो क्रम कधीही थांबणार नाही आणि ह्या क्रमापासून जीव मुक्त होणार नाही आणि आत्मा परमात्म्याची रूपात पोचत नाही. म्हणून या ज्ञान मार्गाला शेवटचा मार्ग म्हटले आहे की जगात असा मार्ग आत्म्यासाठी स्वतःच्या शरीराला पोषक आणि संसारातून मुक्तता आणि जन्ममरणाची सुटका हे सगळं कार्य या भगवंतापासून होत असते. आणि ह्यो भगवंत भेट म्हणजे आपल्या जीवनाची सार्थकता, मुक्ती आणि ज्ञान हे सगळं तिथं प्राप्त होले जाते. आणि ती स्थिती प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला ह्या जन्मात येऊन काय साध्य झालं तर एवढंच साध्य झालं की शेवटची स्थिती ईश्वरापर्यंत पोचणे हाच जन्म मरणाच्या फेऱ्यातला मुख्य उद्देश आहे.